पूर्वीपासून जंगल खूप सुंदर होतं. माणसाच्या आधीही जंगलात सगळे प्राणी आनंदाने राहत होते. रोज त्यांचं जगणं आनंदाचंच असायचं. त्यांच्या या जंगलात कशाचीच कमी नव्हती. अगदी जंगलात ससा होता. जंगलात कोल्हे, लांडगे, माकडे, गोरिला, झाडे, फुले, तळे, प्राणी, वाघ, सगळ्या प्रकारचे प्राणी, पशु, पक्षी, चित्तासुद्धा होता. जंगलामध्ये वाघांच्या जोड्या राहायच्या. याच जंगलात कोल्ह्यापासून अगदी सिंहापर्यंत सगळे प्राणी आनंदाने राहत होते. इथे एक पांढरा हत्तीही होता.
मी उडता हत्ती आहे. मी सगळ्या प्राण्यांना त्रास देतो. मी माझ्यामध्ये खूप ताकद आहे. मी अजस्र हत्ती. मी कोणाला घाबरत नाही. मी आता झाडं पण उपटून टाकणार.
जंगलातला हा पांढरा उन्मत्त हत्ती सगळ्यांना त्रास देऊ लागला. जंगल झाडी नष्ट करू लागला. प्राणी पक्षी त्यांची घरटी मोडू लागला. हा कुणालाही सोडत नव्हता. याने जंगलामध्ये नासधूस केली.
हे जंगल माझे आहे. मी माणसासारखा सगळ्यांना नष्ट करून टाकील. खीन फेकील, प्राण्यांना मारील. मला ते करायचं मी तेच करील. मी माणसासारखाच वागेल. माझ्यामध्ये खूप ताकद आहे.
हत्ती आम्हाला त्रास देतो. हा खूप आम्हाला नष्ट करतो. आम्हाला वाचवा.
ते आम्हाला त्रास देतो, झाडे पाडतो, तो जंगल नष्ट करेल. आम्हाला वाचवा, कोणीतरी आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा, कोणी वाचवा, वाचवा होत आहे तो वाचवा, तो जंगल नष्ट करेल. तो.
हत्ती, तुझ्याबद्दल सगळ्यांची तक्रार आहे. तू झाडांना नष्ट करतोस, प्राण्यांना उचलून फेकून देतोस, झाडांना उपटून टाकतोस. तुला मी आता यावेळी एक संधी देतो, तुला माफ करतो, पण पुढच्या वेळी जर तू पुन्हा असं केलंस, माणसासारखा वागलास, जंगल नष्ट केलंस तर तुला सोडणार नाही.
पुढच्या वेळी तुला शिक्षा केल्याशिवाय सोडणार नाही. यानंतर तू कुणालाही त्रास देऊ नकोस.
मला माफ कर, मला पुन्हा एकदा एक संधी दे. कर, मला एक संधी दे. मी परत असं वागणार नाही, झाडांना उपटणार नाही आणि प्राण्यांना मारणार नाही. मला एकदा एक संधी दे.
तुला एकदा एक संधी दिली जाते, तू पुन्हा कुणालाही त्रास देऊ नकोस. सगळं जंगल सुखाने आणि आनंदाने नांदायला हवं. जा, यानंतर पुन्हा कुणालाही त्रास देऊ नकोस.
माझ्याबद्दल तक्रार करतात, आता मी तुम्हाला कोणालाच सोडणार नाही. लवकून टाकेल, पक्ष पक्ष्यांना मारीन. आता सगळ्यांना शिक्षा दिली. जो माझ्या नादी लागेल त्याला मी मारून टाकील, सगळे जंगल नष्ट करीन. आता एकटा जंगलातला उडणारा हत्ती आहे मी, उडता हत्ती. मी कोणाला घाबरत नाही. मी प्राण्यांना, पक्ष्यांना कोणालाच घाबरत नाही. निसर्गाला नष्ट करून टाकील.
त्या हत्तीने आम्हाला परत त्रास दिला. आम्हाला झाडे पाडली, आम्हाला खूप त्रास दिला. ह्यो माणसासारखा वागतोय, जसं येईन तसं वागतोय. आम्हाला वाचवा, हा हत्ती आम्हाला नष्ट करत आहे, नष्ट करेल. हा हा झाडे तोडतो, झाडे तोडतो, पक्ष्यांची घरटी तोडतो. हा जंगल नष्ट करेल, हा जंगल नष्ट करेल. वाचवा, वाचवा, आम्हाला कुणीतरी वाचवा.
हत्ती, तुला एकदा संधी देऊन सुद्धा तू सुधारला नाहीस. तू तुझं वर्तन बदललं नाही. तू आजही पुन्हा प्राण्यांना त्रास देतोस, जंगलातली झाडे उपटून टाकतोस, पक्ष्यांची घरटी नष्ट करतोस. तुला तुझ्या उडणाऱ्या पंखांचा खूप गर्व आहे. तुला तुझ्या रंगाचा गर्व आहे, तुझ्या ताकदीचा गर्व आहे. हाच गर्व यापूर्वी माणसालाही झाला होता, मी त्यालाही सोडलं नव्हतं. आता तुला मी शाप देत आहे, तुला शिक्षा होईल. तुझे पंख गळून पडतील, तुझा हा पांढरा स्वच्छ रंग काळा होऊन जाईल, तू काळा कुट्ट दिसशील. यानंतर तुला स्वतःला कुणालाही तोंड दाखवू वाटणार नाही. तुझं रूप अवजड आणि बोजड होऊन जाईल. तुला यानंतर हा शाप आयुष्यभर भोगावा लागेल. हत्ती, तुला आता शिक्षा केली जात आहे.
माझी चूक झाली, मला माफ करा, मला माफ करा, माझी चूक झाली, मला माफ करा, माझी चूक झाली. पुन्हा असं काही नाही, मी पुन्हा असं करणार नाही. पक्ष्यांना, झाडांना त्रास देणार नाही. मी लांब जंगलात निघून जाईन.
माफ करा, मला माफ करा, मला माफ करा.
हत्ती, तू केलेल्या चुकीला माफी नाही, पण तू आता पुन्हा गयावया करत आहेस, म्हणून तुला मी परत एक संधी देतो. यानंतर तुझे केस पंख तुला कधीही मिळणार नाहीत, पण त्या पंखांच्या ऐवजी तुझे कान पंखासारखे मोठे होतील. तुझं शरीर अवजडच राहील, पण त्यामध्ये खूप ताकद असेल. तुला मोठी सोंड आहे, त्या सोंडेने तू इतरांना मदत करू शकशील, पण तू झाडांना नष्ट करू शकणार नाहीस. यानंतर तुला तुझं तुझा रंग मात्र परत मिळणार नाही, तू काळा कुट्टच राहशील. तू यानंतर बाहेर लोकांना त्रास देऊ नकोस, घनदाट जंगलामध्ये निघून जा.
हो, मी निघून जातो.
हम्म. जंगल आनंदाने नांदू लागले. प्राणी पुन्हा आपापल्या जंगलामध्ये सोयीने आणि सुखाने राहू लागले.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.